शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाच्या पुणे प्रदेश उपाध्यक्षपदी श्री एम आर औरसंगे यांची निवड. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी सेवा शक्ती संघर्ष कर्मचारी संघटनेच्या पुणे विभागाच्या उपाध्यक्षपदी श्री एम आर औरसंगे यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे एस टी महामंडळातील विविध कर्मचारी संघटनांच्या वर्तुळात आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. श्री औरसंगे हे गेल्या अनेक वर्षापासून एस टी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी आणि कल्याणकारी उपाययोजनांसाठी सातत्याने संघर्ष करत आले आहेत. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे आणि संयमी व्यक्तिमत्वामुळे त्यांना कर्मचाऱ्यांमध्ये विशेष मान्यता प्राप्त आहे. संघटनेच्या कार्यात त्यांनी दिलेल्या योगदानामुळेच त्यांची ही नेमणूक अत्यंत योग्य ठरते, असे मत अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. नवीन जबाबदारी स्वीकारताना श्री औरसंगे यांनी संघटनेच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत भक्कम भूमिका घेण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी सांगितले की एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे हित हेच आमचे सर्वोच्च ध्येय असून त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू. या नियुक्तीनंतर संघटनेच्या विविध शाखांमधून तसेच इतर कर्मचारी संघटनांकडूनही श्री औरसंगे यांना हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.